शांताराम देवराम माळे. या कापडणे परिसरात कापसाला हमी भाव मिळत नाही. त्यासाठी आम्ही जून महिन्यात सर्व शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी हा मका हा पेरला व मका पेरून आज आम्हाला जून महिन्यापासून आठ येतो लष्करी अळीने व तुमची या कृषीजन्याने पूर्ण काढल्यावर खाऊन गेलेले सर्व.
अंडे दाखवू नका, डायरेक्ट.
ते सोडल्याने देखील टाकायचं.
आता फेकून नको रे.
टाका बा.
लय बरी.
पण कळी आहे ना. हां हां.
इथे मग का नाही आम्हाला.
बरं, चांगलं.
माझं नाव शांताराम देवराम माळी, कापडणे आहे. कापडणे मी शेतकरी आहे. कापडणे परिसरात आंतरपीक शेतकऱ्याची मका लागवड केला जून महिन्यात चार महिने रात्रंदिवस काबाड कष्ट करून पाणी भरून आज आमच्या हातात एक रुपया राहणार नाही. कारण मक्या मक्या पिकावर लष्करी आळीने आणि दुसऱ्या बुरशीजन्य आजाराने एवढं थैमान घातले तर एक रुपयाचं देखील आमच्या हातात उत्पन्न येणार नाही. तरी शासनाने आम्हाला.
वरून काढल्यावर बाबू नाही, बाबू नाही, बाबू खाल्लं पुढे ना राहत नाही अजून.
हां. हम्म. म्हणजे अख्खा पाहिला इथं आहे ना.
पुरं काम म्हणजे जायला काम म्हणजे
डाग झाले. आले चला पार झाले आणि डिब्बे बांध चला.
हां, तरी दिशे हां, तरी दिख ना मला तरी
हां, चले झाले. म्हणजे जवळ बिगा बरोबर अख्खा झालं.
ये ना कोण खोला
नाही जाणार नाही ते.
दाणा नाही त्याने.
खोला मला दादा.
बाई पोके.
पाहिजे चांगलं नाही.
दोन महिना पुढं टाका तर तुम्हाला काय केलं होता मी.
झालं. ते वर गेलं थोडं.
वर करा. हां, तुम्ही आतमध्ये
बस बस. हे
नानभाऊ असं उभा धरा आता.
मी कापडणे येथील रहिवासी विठोबा माळी. कापडणे परिसरात यावर्षी असंख्य शेतकऱ्यांनी मका लागवड केली. याला कारण असं होतं की दरवर्षी आता कापसाला चांगला भाव मिळत नाही, म्हणून असंख्य शेतकरी मका लागवडीकडे वळले. मात्र जून महिन्यापासून मका पीक लागवड केल्यानंतर रात्रंदिवस काबाड कष्ट करून त्या पिकावर फवारणी, खते, निंदणी असे हजारो लाखो रुपये शेतकऱ्यांनी खर्च केले. मात्र आता पीक काढण्याची वेळ आली आहे. मात्र या ठिकाणी आता मक्याची अशी परिस्थिती आहे, बुरशीजन्य रोग व लष्करी अळीमुळे संपूर्ण पिकाचे नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या हातात एकही रुपया येणार नाही अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्याने करावं तरी काय, असं संकट मोठे शेतकऱ्यांवर आले आहे. तरी अद्यापही कृषी विभागाने अथवा महसूल विभागाने याची दखल घेतली नाही. तरी शेतकऱ्यांची आता पीक काढण्याची वेळ आली आहे. संपूर्ण मका उखळट्यावर फेकण्याची वेळ आली आहे. अनेक शेतकऱ्यांनी मका आता उखळट्यावर फेकण्याचे काम सुरू केलं आहे. म्हणून आता एक रुपया येणार नाही, म्हणून प्रशासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांजवळ जाऊन पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी विनंती.